हॅलो, नमस्कार. मी विजया गायकवाड. तर आपण मराठी बिग बॉस सीझन 5 यांचा आपण रिव्ह्यू आता ऐकतोय. आजच्या एपिसोडमध्ये काय झालं नेमकं? तर आपण कालच्या एपिसोडमध्ये आपण म्हणजे पाहिलं होतं की जान्हवी जी आहे ती निकीला काडी लावण्याचं काम करते की की तुझ्याबद्दल आणि अरबाजबद्दल जे बी टीम आहे हे सगळेजण चर्चा करत होते आणि तुमच्या रिलेशनबद्दल असं बोलत होते की पडदे वगैरे लावले पाहिजेत कॅप्टनच्या रूमचे वगैरे. तर ती म्हणते की मी स्टँड घेते, मी बोलते, तू माझ्यासोबत ती बोल, मला माझ्या स्टँड घेतो, असं ती म्हणते जाऊन. आणि तलवार घेऊन ते आजच्या एपिसोडमध्ये ते जाऊन बोलतात की मी असं नेमकं काय करते की तुम्हाला हे सगळ्यांना लाज वाटते, शरम वाटते, मी काय केलं नेमकं की तुम्ही आमच्याबद्दल एवढं बोलताय. तेव्हा आर्या म्हणते की हे घर माझं पण आहे आणि असं जर तुम्ही कुठल्या पण म्हणजे मिठी वगैरे क्लोज जर तुम्ही एकमेकांच्या येत असाल तर आम्हाला ऑब्व्हियसली ऑकवर्ड वाटणारच आहे, त्याबद्दल आम्ही बोललो. तर आपण एकाच घरामध्ये राहतो, त्यामुळे आम्हाला अशा फिलिंग्स येतात थर्ड पर्सन म्हणून. तेव्हा निकी म्हणते की हे घर तुझं नाही आहे, पर्सनली एकटीचं घर नाही आहे, हे सगळ्यांचं घर आहे आणि तुला ॲक्सेप्ट करावंच लागेल. त्यावेळेस आर्या म्हणते की जसं हे तुझं घर आहे ना तसं हे माझं पण घर आहे, म्हणजे आपल्या सर्वांचंच घर आहे. मग तुम्ही जसं एकमेकांच्या क्लोज येणार, बोलणार, तर तुमची चर्चाही होणारच. म्हणजे तुम्ही कसेही जरी वागला, हे तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू, तुम्हाला जसं वागायचं तुम्ही जसं वागा, आम्हाला जसं वागायचं, आम्ही काय बोलायचं हे आम्ही ठरवू. असं हे डिस्कशन इथं थांबतं आणि निकी तडतड करत निघून जाते. त्याच्यानंतर अभिजित जो आहे आणि निकीची अशी म्हणजे मला वाटतं की अभिजित निकीच्या बाबतीमध्ये थोडा सॉफ्ट कॉर्नर घेतोय, कदाचित त्याचा काही वेगळा गेम प्लॅन असेल, परंतु आत्तापर्यंत काही असं उघडकीला आलेलं नाही. परंतु अभिजित आणि निकीची फ्रेंडशिप आहे असं आपल्याला सध्या तर दिसतंय. त्यामुळं तो निकीच्या बाबतीत थोडा सॉफ्टली होतो बऱ्याचदा. तेव्हा तो आर्याला जाऊन समजून सांगतो की हे जे तुम्ही इमेज ही खूप वाईट जाणार आहे बाहेर गेल्याच्या नंतर, त्यामुळे अशा गोष्टीबद्दल तू चर्चा नाही केलेली तरच उत्तम होईल. मी पॉईंट काढून ठेवते म्हणजे आपला एखादे पॉईंट विसरला नाही पाहिजेत. त्यानंतर रात्र होते. रात्र झाल्याच्या नंतर जे अरबाज आहे आणि जान्हवी आहे ते म्हणतात की तुम्हाला तुला आज एक गोष्ट जाणवतीये का की जेव्हापासून निकीमध्ये थोडासा मला बदल जाणवतोय, म्हणजे पॉवर. जान्हवी म्हणते मला पण असंच खटकते, तुला जशा फिलिंग्स येतात ना तशा मला पण येतात, मलाही वाटते की आता थोडीशी निकी बदलली आहे.
सेम फिलिंग मला पण असं वाटतं की पॉवर आल्यामुळं कदाचित ते असं करत असेल. त्यावेळेस अरबाज घनश्यामला म्हणतात की तुला वाटते का तसं? घनश्याम नको रे बाबा, मला त्याच्यातमध्ये पडायचं नाही. आधीच निकीसोबत त्याचा वाद झालेला होता, त्यामुळे म्हणते की मला या गोष्टीमध्ये बिलकुल पडायचं नाही आहे. मग त्यानंतर संध्याकाळचीच वेळ असते, रात्रीच्या 1 वाजता आर्याला अभिजितने जे समजावून सांगितलेलं असतं की इमेज बाहेर अशी होऊ शकते, तर त्याच्यामुळं अशा गोष्टीवर चर्चा न केलेलंच बरं. त्यामुळं ती रात्री निकीला बोलवते आणि इथून पुढं तूही माझ्याबद्दल काही बोलू नको, मीही तुझ्याबद्दल काही बोलणार नाही आणि याविषयी मी भविष्यात कुठलीही चर्चा करणार नाही असं ती बोलून जाते. त्यामुळं तू पण माझ्या म्हणजे कुठले पॉईंट्स काढू नको अशा गोष्टीमध्ये, मी काढत नाही, त्यामुळं आपल्या दोघींचीच बाहेर काय बदनामी होईल किंवा खराब वाटेल, त्यामुळं असं करू नको म्हणतात. आणि मग सकाळची सुरुवात होते जिंदगी जिंदगी दोस्तों की दुनियादारी या गाण्यापासून सुरुवात होते. आणि अरबाज आणि वगैरे सकाळी जे नाश्ता वगैरे बनवत असतात, सकाळी कामं करत असतात, तर अरबाजपासून सुरुवात झालेली दाखवतात की अरबाज म्हणतो की माझ्याच कॅप्टन्सीच्या वेळेस अशी का डिलोमा रूम वगैरे आली किंवा माझी कॅप्टनशिप का गेली असावी, माझंच नशीब खराब आहे बा असं म्हणते. त्यावर अंकिता म्हणते की जाऊ दे, पण म्हणजे तुला घाबरायची गरज नाही, इम्युनिटीची तुला काही गरज नाही, कारण तू स्ट्रॉंग प्लेअर आहेस. भीती तर वैभवला वाटली पाहिजे, कारण वैभव मला वीक वाटतो तुझ्यापेक्षा. पण मी असा विचार केला की तू निकीऐवजी वैभवला कॅप्टनशिप देशील, कारण तोच वीक आहे आणि नॉमिनेट झाल्याच्यानंतर बाहेर जाऊ शकतो किंवा चान्सेस जास्त आहेत त्याचे, त्यामुळं निकीला ऐवजी तू वैभवला देशील असं मला वाटलं म्हणतो. पण अरबाज म्हणतो की नाही, आमचं बोलणं झालं होतं माझं निकीसोबत की त्यामुळं मी तिला एक तिचा बर्थडे गिफ्ट म्हणून मला तिला द्यायचंच होतं, त्यामुळं मी जे केलं ते योग्यच केलं असं म्हणून तो तिला सांगतो. मग त्याच्यानंतर नाश्त्याचं एक हे होऊन जातं की निकी जी आहे ती काहीतरी पराठा घेऊन जात असते, तो जो अंकितासाठी बनवलेला असतो. आणि मग त्यामुळं अंकिता म्हणते की तू का दिलंस वगैरे असं काहीतरी त्यांचा वाद होतो किंवा पॅडीदादा पण म्हणतो की कशाला दिलं, हे माझ्या नावचं होतं. तर तो म्हणतो की सरकमटॅन्सली मी सरकॅमजली कुछ काहीतरी असा शब्द आहे, मला येतच नाही आहे. तर त्या म्हणजे त्या आविर्भावामध्ये मी तिला हो म्हटलो, ती ती घेऊन गेली म्हणतात. मग त्यामुळं टीम बीला वाटतात की हा जो अभिजित आहे ना हा डिप्लोमॅटिक, म्हणजे इकडं पण गोड राहतो इकडं पण गोड राहतो असं वाटतं. अंकिता हे त्याचं पितळ उघडं करतं, तर अभिजितला खूप राग येतो, म्हणतो की तू का माझा गेम खराब करते किंवा तू का असं आमच्यामध्ये वाद लावून देतेस, याची काही गरज नाही, मी असं काही म्हटलं नाही. तेव्हा अंकिता पॅडीदादाला बोलून म्हणते की असं म्हटलं होता ना, हा बरोबर आहे की नाही असं करते. आणि हीच निकी बाहेर जाऊन असं म्हणते की हां, आज याचा मला चेहरा दिसला, डबल ढोलकेसारखं वागतोय, मला असं असं करतोय, मी गेलो तर हा म्हटला घेऊन जा म्हटला, त्यांच्यासमोर नाही असं म्हटला, म्हणजे मला स्पष्टीकरण देतोय. मला पण असं वाटतंय पाणी मुरते किंवा हा सुद्धा दोन्ही बाजूनं आहे, तरी मी विचार करतो की म्हणजे करते की की हा मला एवढं चांगला का बोलतोय वगैरे. मला आता ह्याचं गेम समजायला लागलं की हा दोन्हीकडून खेळण्याचा प्रयत्न करतोय, असं तिच्याशी चर्चा होते. आणि अंकिता ए टीम हेच बिचिंग करतात की हा काहीतरी डबल गेम खेळणार आहे भविष्यात, त्याचं काहीतरी डेंजरस काहीतरी होईल असं त्यांना त्यांच्या त्यांच्यामध्ये असं वाटायला लागते. आता आर्यासुद्धा थोडासा गेम खेळण्याचा प्रयत्न करते, कारण आर्या जी आहे ना आता नडते निकीशी डायरेक्टली. कारण जेव्हा बी टीममधले कॅप्टन होते तेव्हा निकीने खूप त्रास दिला होता सगळ्यांना, त्यामुळे ते सकाळपासूनच निकीच्या म्हणजे मागं लागत असते की निकी म्हणत असते की बेड व्यवस्थित करून ठेव, बेड व्यवस्थित करून ठेव, ती हा हूं हा हूं म्हणजे ती लक्ष देत नसते. कॅमेऱ्यामध्ये सांगते की ही आमच्या टीमला त्रास दिले ना तर मी हिला त्रास नक्की देणार म्हणते. आणि सगळं मजाक मजाकमध्ये तिचं सकाळपासून तिचाच वेगळा गेम चालू असतो, सगळ्या टीमचा वेगळा गेम चालू असतो, तिचं तिचं ते सुरू असतं. निक्की वारंवार सांगत असते की बाबा तू नीट कर, व्यवस्थित कर, ती हसत जेवते हे करत असते, म्हणजे निग्लेक्ट करत असते. आता अजून आता महत्त्वाचं जे आता एक मुद्दा म्हणजे पॉईंट आलेला आहे की नॉमिनेशन टास्क सुरू होतो, जे सगळ्यांचा आवडीचा विषय आहे, नॉमिनेशन टास्क होतो. पण मला बिग बॉसचं हे कळत नाही की सरळ सरळ जर नॉमिनेट केलं ना तर बी टीम जे आहे ना, बी टीममधले तर दोन तर कुणी ना कुणी तर, कारण सगळ्यात जास्त जे बी टीमकडे सदस्य आहे, समजा बी टीममधल्या सदस्यांनी जर दोन दोन नावं जर घेतली तर ए टीममधले कुणी म्हणजे म्हणजे सरळ सरळ नॉमिनेट होऊ शकतात. परंतु काय माहिती बिग बॉसचा काय गेम आहे, कारण तो ए टीमला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असं मला वाटतं. कारण असे त्यांनी नॉमिनेट टास्क असे देतात ना की म्हणजे जबरदस्तीवाले, पळण्याचे, एनर्जीचे असे टास्क देतात की ज्यामध्ये हे जे विलन टीम आहे ना, विलन म्हणजे ए टीमला आपण विलन टीम म्हणतो ना, की हे कसं उद्धटपणानं ऑर्गेंटली हे या गेममध्ये जाऊन खेळू शकतात किंवा जिंकू शकतात, तेच टास्क हे देतात. म्हणजे यांच्यातलेच गेले पाहिजे, कमी झाले पाहिजे आणि ही जी ऑरेगंट विलन टीम आहे ना ही शेवटपर्यंत राहिली पाहिजे असं मला त्यांचं म्हणजे त्यांच्या या टास्क करून वाटतं. कारण सरळ सरळ जर नॉमिनेशन जर केलं तर ए टीममध्ये ऑब्विसली चारच लोक आहेत, कुणीही जाऊ शकतं. पण नाही, बिग बॉसचा गेम आणि ट्विस्ट वेगळाच असतं. त्यांनी सगळ्यांना सगळ्यांचे फोटो दिलेत गळांमध्ये अडकवायला आणि एक चूल दिल्या, चुलीमध्ये टाकायचा, एक बजर दिला, जो कोणी पहिलं जाऊन, आणि चारच फेरे असणार म्हणजे चौघा जणांनाच तुम्ही नॉमिनेट करू शकता.
बघा, चारच दिल्यात, म्हणजे बळजबरीने या चार लोकांची ताकद त्यांना माहिती आहे की एखादं समजा इथलं बी टीम जरी जिंकली तरी एक नॉमिनेट होईल, परंतु इकडचे सगळे नॉमिनेट होणार. या पद्धतीनं त्यांनी गेम दिला आणि सगळ्यांचे फोटो एकमेकांच्या गळ्यामध्ये दिला. तर जान्हवीच्या गळ्यामध्ये जो फोटो आला होता तो आर्याचा होता जान्हवीच्या गळ्यामध्ये. त्याच्यानंतर घनश्यामच्या गळ्यामध्ये जो फोटो होता तो अभिजितचा फोटो होता. अरबाजच्या गळ्यामध्ये जो फोटो होता तो पॅडीदादाचा फोटो होता. आणि बाकीचे जे आता म्हणजे मेन मेन जे या ग्रुपचे होते आणि निकी जी होती चौथी प्लेअर, ती तर डायरेक्ट कॅप्टन होती, त्यामुळं ती म्हणजे ह्याचं फक्त संचालकचं काम करणार होती ती. त्यामुळे तिघा जणांकडेच चान्स होता की तिघांना त्यांनी करू शकतात. आणि बाकीचे जे आहेत, अभिजितच्या गळ्यामध्ये जो होता तो वैभवचा होता त्याच्या गळ्यामध्ये, आणि आर्याच्या गळ्यामध्ये जो होता तो इरिनाच्या गळा म्हणजे होता. त्यानंतर अंकिताच्या गळ्यामध्ये बहुतेक सूरजचा होता, पॅडीदादाच्या गळ्यामध्ये बहुतेक अरबाजचा होता वाटतं. म्हणजे एक जे बाकीचे टीम होते ते, आणि यांच्या गळ्यामध्ये अरबाजचा होता वाटतं बहुतेक, पांडूर काय काय त्यांना डीपी दादाच्या गळ्यामध्ये बहुतेक. पण त्यांनी खेळले नाही, त्यामुळे त्यांचं लक्षात तेवढं नाही राहिलं म्हणजे. पण जे महत्त्वाचे जे चार नॉमिनेशन जे झाले ना ते झाले. तर जान्हवीच्या गळ्याचा आर्याचा होता, तर ती एवढी इरिटेट झाली की तिला सगळ्यात प्रथम आर्याला नॉमिनेट करायचं होतं. काय असल्या व्यक्तीचा फोटो माझ्या गळ्यामध्ये दिलात, काय माझे दिवस खराब आले, अशी ओव्हर ॲक्टिंग तिची सुरू असते. आणि सर्वप्रथम पहिल्या फेरीमध्ये ती बजर दाबते आणि ती आर्याला बिंडोक, बालिश, तिला करत नाही, मूर्ख वगैरे म्हणून कारण देऊन तिला सर्वप्रथम नॉमिनेट, म्हणजे पहिला नॉमिनेशनमध्ये पहिली गेली ती आर्या गेलेली आहे. आता दुसऱ्या जेव्हा फेरी होते त्यावेळेस काय होतं की ज्या अभिजितला जखम होते, म्हणजे पळताना तो पडतो, त्याला लागतं, मग त्याला थोडंसं मलमपट्टी करून आणतात. परंतु आता समजा जर अभिजित स्ट्रॉंग असला असता तर पहिल्यांदा तोच केला असता किंवा कोणाला तरी केला असता, पण तेवढी ताकद राहिली नव्हती. पण तरी तो दुसऱ्या फेरीमध्ये थांबला आणि खूप म्हणजे प्रयत्न केला जिंकण्याचा. आणि आर्या आणि अभिजित दोघं एकदाच पोहोचले, बहुतेक आर्या आधी पोहोचले असेल किंवा मागं पुढे, पण अभिजितच्या गळ्यामध्ये जो वैभवचा फोटो होता त्यामुळे सगळं टीमला वाटत होतं की अभिजितनं पोहोचलं म्हणून अभिजितलाच यायला पाहिजे होते, पण ही मध्ये आर्या घुसल्यामुळे सगळ्यांना राग येतो. कारण त्यांना ही टीम फोडायची आहे. चौघा जणांची जी टीम आहे ना, बी टीमला ह्या चौघा जणांची जोडी ही झालेली आहे ना यांची टीम, त्यांना वीक करायचं होतं. सगळ्यांनी ठरवलं होतं की वैभवला नॉमिनेट करायचं म्हणून. आणि हे आर्याला समजलं नाही त्यांची राजनीती, ते मध्येच घुसले, मी केलं, मी पहिल्यांदा वाजवलं, मी पहिल्यांदा वाजवलं. आणि निखिला आणि त्यांच्या ग्रुपला तेच पाहिजे होतं. त्यांनी म्हटलं ठीक आहे, आर्या जिंकली. मग आर्यानं दिले कारण की भाग घेत नाही कुठल्या टीम वर्कमध्ये किंवा कुठल्या स्टँड घेत नाही वगैरे वगैरे सांगून इरिनाचं ते नॉमिनेट करते ती. मग सगळी टीम आर्यावर जाम भडकते, कारण त्यांचं जे प्लॅनिंग होतं ते प्लॅनिंगला आता आग लागली होती, कारण आर्याच्या एका कृतीमुळे सगळं बिघडलं होतं. आता करणार तरी काय? अभिजितमध्ये तेवढी ताकद नव्हती, म्हणजे तेवढं जखम झाल्यामुळे तो तेवढा ॲक्टिव्ह नव्हता, कारण पळू शकत नव्हता, धावू शकत नव्हता. कसं तरी एकदा हिंमत करून त्याला ते नॉमिनेट करण्यासाठी गेला होता, पण आता त्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये तो जायला आता तयार नव्हता, कारण तेवढी ताकद नव्हती. आणि सगळेजण आर्याच्या कृतीमुळे सगळेजण हतबल झाले की अरे यार काय फायदा, ही मूर्ख मुलगीमध्ये कशी आली असं त्यांना वाटलं. म्हणजे आर्याची कृती कुणालाच आवडली नाही बी टीममध्ये. आणि आर्याचा आपला आपलाच तिचाच वेगळाच गेम चालू असते की तिला वाटतं की इरिना वीक आहे आणि ती गेली पाहिजे बाहेर असं तिला वाटत असतं, कारण इरिनामुळं तिचं <laughs> सगळं बिघडलेलं असतं. तिचं मागं जे त्यांनी तिची प्रोसेस जी जी होणार होती पुढे, ती इरिनामुळं ती गेल्यामुळं ती इरिना तिच्या डोक्यामध्ये तिचा गेम आहे हे सगळे आपल्याला माहिती आहे बाहेरच्या लोकांना, परंतु बी टीममधल्या लोकांना तिचा दिमाग आणि तिचं गेम त्यांना कळत नव्हतं. ती तिचं पटवून देण्याचा प्रयत्न करते, परंतु बी टीमना सगळे तिच्यावर नाराज असते की हिनं असं का केलं, ही म्हणजे सगळेजण तिला चूक समजतात, परंतु आर्या जी आहे ती तिच्या जाग्यावरती बरोबर असते. परंतु अभिजितला ना वैभवला कुठल्याही परिस्थितीमध्ये नॉमिनेट करायचंच होतं. तो म्हणतो की मला नॉमिनेट करू द्या वैभवला, मी मग माझं मला कुणी करा, मला प्रॉब्लेम नाही. मग ते एकमेकांना नॉमिनेट करू नये म्हणून एकमेकांना समजवण्याचा प्रयत्न करत असतात, म्हणजे सांगायचं असं की पटवाई मला नका नॉमिनेट करू वगैरे असतं ना, ते एकमेकांना कन्व्हिन्स करायचं असतं. सगळे एकमेकांना करतात, दुश्मन दुश्मन असून सुद्धा एकमेकांना करतात. पण अभिजित म्हणतो अजिबात नाही, मी कुणाचंही कन्व्हिन्स करायला मला जायचं नाही, मला काहीच करायचं देणं घेणं नाही, ज्यांना नॉमिनेट करायचं त्यांनी मला नॉमिनेट करा, पण मला ज्यांनी नॉमिनेट केले त्यांना मला नॉमिनेट करण्याची एक संधी मिळालीच पाहिजे. आणि मग ते डील करतात की घनश्यामला म्हणतात की तू नॉमिनेट कर, मला ह्याला नॉमिनेट करायची मी एक संधी देतो, मला एक नॉमिनेट करायची संधी द्या. डील करतात ते की एकमेकांना. मग त्यांनी आधी हो हो म्हणतात, हो नाही हो नाही चालू असतं, कारण आपल्याला माहिती आहे की टीम ए ही दगाबाज टीम आहे, म्हणजे धोका देण्यात किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकण्यासाठी साम दाम दंडभेद हे कुठल्याही परिस्थितीमध्ये जाऊन त्यांना पुढं यायचं असतं टीम एला. त्यामुळे विश्वास नव्हता की हे कसं करतील. म्हणतात की बघा तुम्ही सगळ्या जनतेसमोर म्हणताय, डील करताय. तेव्हा अरबाज पहिल्या वेळेस म्हणतो मी नाही डील केली, मी नाही डील केली, काय वैभव बोलला, मी थोडंच बोललो असं सुरुवातीला म्हणतात. पण निकी आणि जान्हवी म्हणते नाही, एकदा शब्द दिला म्हणजे पाळायचाच असतो का कुठल्याही परिस्थितीमध्ये, करायचं तर करा नाही तर नका करू, हो नाही करायचं नाही करायचं डीलमध्ये चला. त्यांची डील फायनल होते की घनश्यामनं अभिजितला नॉमिनेट करायचा, अभिजितनं वैभवला नॉमिनेट करायचा, काय हरकत नाही.
असं डील फायनल होतं आणि मग घनश्यामला जाऊ देतात. मग घनश्याम नॉमिनेट करतो अभिजितला की वीक आहे असं तसं काहीतरी, म्हणजे काहीतरी तर कारणं द्यावीच लागतात, त्यामुळे तर कारणं देऊन त्याला नॉमिनेट करतो. मग आता लास्ट चान्स असतो 14 फेरीचा की आता अभिजित म्हणतो मला एक लास्टची संधी द्या आता, कारण आपलं डील फायनल झालं. त्यावेळेस अरबाज आहे ना तिथं गेम खेळण्याचा प्रयत्न करत असतो की चल आत्ता संधी आहे की आता आपल्याजवळ, कारण त्याच्या गळ्यामध्ये पॅडी दादाच होतं फोटो आणि त्यांना तो स्ट्रॉंग वाटतो ना की यांना केलं पाहिजे. तो तिथं थोडासा गेम खेळण्याचा प्रयत्न करतो, परंतु निकी जानी म्हणते नाही आता तो डील केलं ना बाहेर मग आपला पोटर वेगळं होणार, तरी तो घाबरवण्याचा प्रयत्न करतो सगळ्यांना की नाही मी करणार करणार, परंतु तो खरंच करणार असतो त्यावेळेस, असं त्याच्या आविर्भावामुळे वाटत असतं. परंतु निकी म्हणते ना नाही बाहेर असं वाईट जाणार, त्यामुळं जर शब्द दिला तर पाळावंच लागेल. मग त्यामुळं तो त्यासाठी मग तिचं ऐकतो आणि अभिजितला जाऊ देतो. आणि अभिजित जो आहे तो शेवटी वैभवला नॉमिनेट करतो, कारण सगळ्यांना वैभवलाच करायचं असतं. मग शेवटी डील करण्याची गरज नाही. हे पण बी टीम पण म्हणते की डील करण्याची गरजच भासली नसती जर आर्यानं हे कृती केली नसती. आणि ए टीम सुद्धा म्हणते की आपल्याला डील करायची गरजच नव्हती, पण का आपण गेलो काय माहिती, मग ते झालं तर झालं नॉमिनेट, नाही तर नाही झालं, हे डील करून आपण फसलो. म्हणजे दोघांनाही वाटतं की डील नाही करायला पाहिजे होती, पण आता जे झालं ते झालं समजून त्यांनी संधी एकमेकांना ते करतात द्यायची. मग अजून परत ब्लँकेटचं जे भांडण आहे परत उकरून आलं, का आता नॉमिनेट झाल्यामुळे आधीच सगळेजण हिला जे ब्लेम करत असतात की असं का केलं आर्या वगैरे. आर्या आता थोडंसं, आर्या तर आधीच पहिल्या नंबरला तीच नॉमिनेट झाली होती, परंतु तिच्या सकाळपासून डोक्यात होतं की निकीला त्रास द्यायचा, पण ही जान्हवीला खूप मिरची, निकीला त्रास दिला किंवा असं काही केलं की जान्हवीला फार मिरची लागते. मग ही परत जाते आतमध्ये, परत ब्लँकेट इकडे तिकडे टाकते. जान्हवी जाते तन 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 करत, लवंगी मिरची, ही पण लवंगी मिरचीच आहे ना जान्हवी पण, अशी तन तन करत जाते. 1.5 फुटी जीभ, तिचं नाव मी 1.5 फुटी जीभ ठेवलं आहे, कारण तिला काय तारतम्य नसते आपण. आणि खरं तर आता बी टीम फार हुशार खेळते, आता त्यांना गेम समजायला लागला, सगळेजण आपापल्या बुद्धीप्रमाणे खेळत आहेत आणि त्यांच्या टीमला हरवण्याचा प्रयत्न करते. कारण ए टीमचं जे ही जे आहे कमजोरी जी आहे ते अग्रेसिव्हपणा आहे, हे त्यांना माहीत झालेलं आहे की हे रागामध्ये काही काही करू शकतात. मग आर्या पण त्यांचा त्या कमजोरीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करते, इकडचं ब्लँकेट तिकडे टाकते. मग निकी येते, माझं ब्लँकेट काय घेतलास, हात नाही लावायचा, बिग बॉसची प्रॉपर्टी अमकं डमकं. जान्हवी येते आणि हे करते, आर्याला धक्का मारते, मागं ढकलते. आर्या म्हणते चल ये ये मार धक्का, कारण त्यांना माहिती आहे की अग्रेसिव्ह झाल्या की या काही करतात, यांना बोलण्याचं तारतम्य नसते, काहीही करतात काही करतात, म्हणून त्यांच्या त्या गोष्टीचा त्यांना फायदा घ्यायचा असतो. म्हणून ती तरी दोनदा धक्का मारतात. तेव्हा बिग बॉस त्यांना वॉर्निंग देतात की जर असं जर धक्काबुक्की झाली तर दोघींनाही बाहेर जावं लागेल, कारण म्हणजे फिजिकल जे व्हायलन्स आहे ते अलाउड नाही आहे बिग बॉसमध्ये असं ते सांगतात. त्यावेळेस ते म्हणते मी तर काहीच केलं नाही, हीच मला मारते. तेव्हा बाहेर अरबाज आणि हे जे वैभव म्हणतात, हे ह्यांच्यात कुठलं डोकं आलं, ही तर बिग बॉस खेळून आली पण हिला एवढंही डोकं नाही कोणाला इग्नोर करायचं कोणाला नाही करायचं. ही आता नॉमिनेट झाली, हिला फुटेज देऊन कशाला जनतेच्या डोळ्यामध्ये हिला फुटेज देऊन वाचवायला तिला संधी द्यायची, इग्नोर करायचं अशा लोकांना, पण नाही या जाऊन भांडणार, यांच्या एक दिवस अग्रेसिव्हपणामुळे या दोघी बाहेर जातील असं ते बाहेर चर्चा करत असतात की असं नाही करायला पाहिजे. एकमेकांना म्हणतात तिला मेंटल ट्रीटमेंटची, जान्हवी म्हणते आर्याला मेंटल ट्रीटमेंटची गरज आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की मेंटल ट्रीटमेंटची गरज कुणाला जास्त आहे. हे यांचा वाद चालूच असतो, निकीमध्ये येऊन पडत असते त्यांच्यामध्ये, असं नका बोलू तसं नका बोलू. मग जेव्हा त्या दोघी बाहेर जातात तेव्हा वर्षाताई आणि आर्याला म्हणते की असं नाही करायला पाहिजे, तू काय त्यांना बुके वगैरे मारलेलं नाही, परंतु जे का चोराच्या मनात चालणं तसं जान्हवीला वाटतं की ही भडकवते कुणाला, आर्याला भडकवते, ही समजून सांगायचं तर भडकवते, पण त्या काय भडकवत वगैरे नव्हत्या, पण तिला तसं वाटतं की ह्या भडकवत आहेत. आणि ती निक्कीला बाहेर म्हणते हे बघ बघ आपल्या ताई वर्षाताई निक्कीला भडकवत आहेत, बघ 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 बघ. ही आता वाता वर्षाताईचं नाव घेतले काय माहिती निक्कीला अशी बटनच तिचं ट्रिगर होतं की तर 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 खिलवण्यासारखं पळत जाते, ऐकायला तयार नाही. हो असं म्हणते, असं वर्षाताईला मध्ये पडायची काय गरज आहे, असं तंतर करत मध्ये जाते आणि वर्षाताईला असं तुम्हाला भडकवते, काय बोलायचे माझ्यासमोर येऊन बोला ना, माझ्या माघारी काय भडकवता कोणाला, हे तुम्ही मोठे आहात, तुम्ही असं करायला नाही पाहिजे. ते आर्यामध्ये मध्ये ते, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वर्षाताईचं लेवल लेजंड आहेत त्या, आपल्याच आपण लहानपणापासून त्यांना पाहतच आपण मोठे झालेलो आहोत. पण ही मुलगी अशी अशी करून बोलत असते, काल जन्माला आलेली, ज्याचं काहीच अस्तित्व नाही, पण तिला वाटतं माझं फार अस्तित्व आहे, परंतु ज्यांचं अस्तित्व आहे त्यांची ते किंमत करत नाहीत त्या घरामध्ये. पण आर्या सपोर्टिंगला पुढे पुढे, तू काय त्यांची वकील आहेस का मध्ये मध्ये यायला, असं निकी म्हणत असते तिला, म्हणजे असं बोलते अशी काही गरज नाही असं होतं. आणि मग सगळा वाद वगैरे होऊन मग हे बाहेर बसतात. तेव्हा जान्हवी वर्षाताईला म्हणते की तुम्ही एक समजदार, सगळं स्वतःला एवढं मोठं समजता, अनुभवी समजता, तुमचं काम आहे की तिला समजून सांगायचं, तर तुम्ही तिला भडकावता. तर वर्षाताई म्हणते की मी कोणाला भडकवलं, कधी भडकवलं, तू ऐकलंस मी असं बोललो, पण तुम्ही असं असं तू ऐकलंच नाही, तुला माहीतच नाही, मग तू तिला बोलायला पाहिजे. म्हणते मी का बोलू, तू एवढी समजदार आहेस ना, मग कंटेनर मागच्या वेळेस तिला ठेवा म्हणलं तेव्हा तू का नाही तिला समजून सांगितलंस? जसं तू माझ्याकडून समजून घेण्याची किंवा समजावून सांगण्याची अपेक्षा करते तसं आम्ही तुझ्याकडून समजावून सांगण्याची अपेक्षा केली, तू काय म्हटलं तिची गोष्ट तिचीच मॅन, तसं मी म्हणते. म्हणजे आता वर्षाताई सुद्धा आज बोलल्या पहिल्यांदा, म्हणजे त्या एका मुद्द्याला पकडून आज बोलल्या, तेव्हा आर्या अशी अशी करा. आता आर्याला गेम समजतोय, आता हळूहळू ती पण म्हणजे उत्तर द्यायला लागले, त्यांच्या अरोगेंटली जे त्यांचं जे बिहेवियर आहे त्याला त्या ठामपणे उभं राहत आहेत, बोलत आहेत. आता म्हणजे आता जसं जसं पुढे जात आहेत ना, तर प्रत्येकाला आपला आपला गेम आता थोडासा समजायला लागला आहे.
मग आर्या बाहेर बसते तेव्हा अभिजित असतो बाजूला, सूरज बसलेला असतो बाहेर. मग सूरज म्हणतो की की निक्की करते तेव्हा सगळे बरं सहन करतात, आर्याने एक दिवस केलं तर कोणाला सहन होत नाही का? आपल्या टीमसोबत बरोबर उभं राहायला पाहिजे, म्हणजे कुणी येऊ काही हो आता नडायचंच म्हणतो. तू भीड म्हणते, आर्याला म्हणतो की तू भीड म्हणतो, मी तुझ्यासोबत नेहमी आहे म्हणतो. मग अभिजित म्हणतो की आपण भिडायला तयार होतो आपल्या ग्रुपसाठी, पण आपला ग्रुप आपल्यासाठी कधी उभा राहतो का? मग त्या सूरज म्हणतो की नाही राहिल्यावर मग त्या सोडून द्यायचं त्याला कोण. मग अभिजित म्हणतो की जर कोणी आपल्याला म्हणतं आमचं आमचं बघून घेऊ, तू म्हणजे पडू नको असं जर कोणी म्हटलं तर आपण काय करायचं, त्या सोडून द्यायचं म्हणतो सूरज. पण कोणी जर आलं ना तर त्याला आपण भिडायचं म्हणजे भिडायचं असं म्हणतो. कारण मी दिसायला बारीक आहे पण माझ्यामध्ये लई पॉवर आहे, माझ्यात लई ताकद आहे, मी असं असं तो समजून सांगतो. म्हणजे त्याच्यावर पण आज फोकस गेला, त्याचा पण एक आज सीन मिळाला बिग बॉसमध्ये. म्हणजे तो सूरज आहे ना जास्त भांडणामध्ये पडत नाही, परंतु त्याला जेवढं आहे ना तेवढ्यापुरतं तो करतो. म्हणजे असं जास्त असं म्हणजे डिसरिस्पेक्ट वगैरे कोणाची करत नाही, कोणाला उलट उत्तर वगैरे देत नाही. पण जिथं त्याला बोलायचं असतं, जिथं त्याची गरज असते तिथं तो नेहमी उतरतो. आज तो दिसला, म्हणजे आज शेवटी शेवटी एपिसोडच्या तो आज दिसला. जास्त जरी बोलला नाही थोडासा, पण मुद्देसूद आणि व्यवस्थित बोलला, आर्याला व्यवस्थित समजून सांगत होता. त्यावेळेस आर्या अभिजितला म्हणते की की मी तिला त्रास देणार कुठल्याही परिस्थितीत, कारण तिनं आमच्या वेळेस आम्हाला त्रास दिला होता, त्यामुळे मी तिला त्रास देणारच आहे आणि मी हे गेम खेळणारच आहे. तेव्हा सूरज म्हणतो भीड बेशक भीड, मी तुझ्यासोबत आहे, मी आपल्या ग्रुपसोबत आहे हमेशा. जो चुकीचा असो, कुठल्या पण ग्रुपमधला असो, मी चुकीच्या विरुद्ध बोलणार म्हणजे बोलणार असं तो म्हणतो. अभिजित तिथून निघून जातो आणि हे चुगली जाऊन निकीला करतो की आर्या अशी अशी म्हटली की ती आमच्या वेळेस आम्हाला अशी त्रास दिली, म्हणून मी आता तिच्या वेळेस तिला त्रास देते. तिला पण कळालं पाहिजे की बदला काय असतं किंवा लोकांना त्रास देण्याचं काय होतं, मनाला किती त्रास होतो ते तिला पण समजलं पाहिजे, म्हणून मी त्रास देणारच असं ती म्हणते. म्हणजे असं ती म्हणते म्हणून ती निकीला सांगते. कोण? अभिजित. आणि इकडं आर्याला समजावून सांगण्यासाठी कोण येतं, अरबाज आणि वैभव, की असं नको वागू, तू चांगलं राहा, असं तसं सांगायला, असं नको करू, असं भेव का वगैरे करतेस म्हणून तिला बोलण्यासाठी येतात. तेव्हा ती म्हणते, स्पष्ट सांगते की मला माझा गेम मी खेळते, मला जसं खेळायचं मी खेळणार, मला जसं पाहिजे तसं खेळणार आणि मी तिला त्रास देणारच आहे. कुणीही जरी सांगितलं तुमच्या सांगण्याचा मला काहीही फायदा होणार नाही. हे वाक्य तिथून निक्की येऊन ऐकते. निक्की म्हणते बरोबर अभिजित करेक्ट, तू जे म्हटला होतास ना ते बरोबर म्हटला होतास की ही निक्की ही आर्या ऐकणार नाही कोणाचं, ते म्हणले की त्रास देणार, तू जे म्हटलास ते तू बरोबर म्हटलास. <laughs> बिचारा इकडं अरबाज तिच्यासाठी तिला समजून सांगण्यासाठी आलेला असतो आणि तारीफ कोणाची करते? अभिजितची. आधीच अरबाजला वाकडा आहे, म्हणजे अभिजितबद्दल थोडंसं कसं आहे पॉझिटिव्हनेस. निकी आणि अभिजितची मैत्री जी आहे ती अरबाजला आधीच आवडत नव्हती, त्यात हे वाक्य घातल्यामुळे अजून अरबाज भडकला. तिला वाटलं मी हिच्यासाठी हिला बोलायला आलो आणि यांचं इकडं गुलू गुलू भेटू, म्हणजे तू तिकडे जाऊन भेटलीस बोललीस, तुमचं सुरुवातीला अभिजितला भेटायला पाहिजे ह्या गोष्टी क्लिअर करण्याच्या आधी. म्हणजे त्याच्या दिमागमध्ये त्याचा गेम, म्हणजे त्याचे पॉझिटिव्हनेस की ही का त्याच्याशी मैत्री करते, का बोलते, म्हणजे हिला आमचं पटलं नाही पण त्याचं बरं पटतं बोललेलं. दोघांत आता ठिणगी पडलेली आहे, वाद झालेले आहेत, त्यांचं म्हणजे भांडणं झालेले आहेत, तनतन करत बोलू नाही बोलू करत असं तिथून निघून गेले. आता उद्याच्या भागामध्ये काय होते ते आपण उद्या बघूया. उद्या बरंच दाखवले की उद्या बराच धिंगाणा होत आहे, त्यांच्यामध्ये ठिणगी पडते, वाद होत आहेत. कारण उद्याच्या एपिसोडमध्ये असं दाखवलेलं आहे की की ही जी निकी आहे ही इरिनाला काहीतरी बोलते आणि पहिल्यांदा आपला वैभव दादा की तू परत असं बोलायचं नाही म्हणते. कारण आता ना निकीचं जे वागणं आहे ना खटकते सगळ्यांना, म्हणजे आता सगळ्यांना खटकू लागले. वैभव सुद्धा आता निकीच्या विरोधामध्ये जातोय ना. आज उद्याच्या भागामध्ये निकी आणि वैभवचा वाद, म्हणजे वैभव पहिल्यांदा स्टँड घेताना दिसतोय इरिनासाठी, ते आता आपण उद्या बघूया. आणि हे जे मी व्हिडिओ जे आज बनवत आहे ते सगळं सूरजसाठी आहे. जोपर्यंत सूरज दिसणार मी सूरजबद्दल सूरजला सपोर्ट करायला सांगणार आहे, कारण सूरजच्या सपोर्टसाठी मी व्हिडिओ बनवते. कारण त्याची PR team active आहे नाही आहे मला माहिती नाही आहे, पण आपण सगळेजण सर्वसामान्य लोकांनी त्याला जिंकवायचा प्रयत्न करू, वोट करू त्याला. यावेळेस तर तो नॉमिनेट नाही आहे, कारण त्याची जी पार्टी असते ती अंकिताच्या एवढ्याच सेफ. दोघांची तर तुम्हाला फ्रेंडशिप माहिती आहे, अंकिता खरं सूरजला तर नॉमिनेट करणारच नाही, कधीच करणार नाही. त्यामुळे ती गेमचा हिस्साच झाली नाही अंकिता, कारण ती सूरजला कधीच नॉमिनेट नाही करणार, सगळ्याला माहीत होतं. त्यामुळे सूरज आज सुरक्षित होता, मस्त होता. त्यामुळे इथून पुढे जेव्हा जेव्हा सूरजबद्दल काही क्लिप्स वगैरे आल्या तर आपण त्यावर नक्की चर्चा करू, कारण सूरज कधी वाईट वागणार नाही. आतापर्यंतच्या त्याच्या प्रवासामध्ये नेहमी तो लोकांची मनं जिंकत आलेला आहे, पुढे सुद्धा तो असेच मनं जिंकत राहील. तुम्ही असंच माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमचे काही मुद्दे असतील तर मला सांगा, म्हणजे मी तसं डिस्कस करेल माझ्या व्हिडिओमध्ये. कारण मी आत्ता आत्ता व्हिडिओ बनवते, कारण मी काय अशी मोठी स्टार वगैरे नाही आहे की, पण आपले मत आपण मांडू शकतो, एवढा तर अधिकार आपल्याला आहे. त्यामुळं माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा. आपण चर्चा करतच राहूया. कधी मी लाईव्ह आले तर आपण लाईव्ह पण चर्चा करूया. जर माझे वाढले लोक सबस्क्रायबर वगैरे आली तर आपण नक्कीच समोरासमोर बोलूया. धन्यवाद, बाय.